नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघू शकता ही कॅरी बॅग आहे, बरोबर का? आणि अर्पिता, ही एक कॅरी बॅग आहे, कळालं का? आणि कॅरी बॅगचा उपयोग कशासाठी होतो माहिती आहे तुला?
कसं होतो?
अगं एक तर वस्तू नेण्यासाठी, ही तर तुला माहित असेल, बरोबर का?
आणि घरी नेल्यावर बरं का टरा टरा फाडणे पण होतंय. आणि पुन्हा असं गोल करायचं बरं का, असं असं, आणि धाबुदीशी फोडायचं ते पण होतंय. आणि तुम्हाला महत्वाची गोष्ट सांगते हो का, असं पिळं पिळं मारायचं ना, असं बेल्ट करायचा, बघ किती भारी दिसतंय, दिसते काय बेल्ट सारखा.
होय अगं अर्पिता, तुला बा करायचा का असलं एक बेल्ट?
हा. आणि हा तुम्हाला एक महत्वाची गोष्ट सांगते, ही अशा गडी घालायची, घालायची, गडी घालायची, गडी घालून असं करायचं त्याला, असं करून ह्याला कट करायचं, इथनं एवढं असं कट करायचं, इकडून गोल कट मारायचा, एक गोल कट मारल्यावर असं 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 सगळीकडनं पाकळ्या करून घ्यायच्या.
हा.
आणि बघा, आणि सुईद्वाऱ्यांनी एक टाका मारायचा तिथं, आणि बघा फुल एकच नंबर तयार होते. तर ही पवनच्या पप्पांना आजपर्यंत जमलं नव्हतं, ती मी आता शिकवले.
हा.
आमच्या पवनच्या पप्पांना लय बारके म्हणजे बारक्यासारखं करतेत, असं असं करायला सुद्धा येत नव्हतं, आता मी शिकवले असं असं करायचं असते.